किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी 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 किसान वाणी.
भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसानवाणी कार्यक्रमात सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी किशोर राऊत आपलं मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया दैनंदिन कृषीवाणी. आणि आजच्या आपल्या कृषीवाणीचा विषय आहे सुरू ऊस लागवडीची एक डोळा लागवड पद्धत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया सुरू ऊसाची एक डोळा लागवड पद्धत या विषयीची माहिती, जी आपल्याला प्राप्त झालेली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. शेतकरी बंधू भगिनींनो, एक डोळा बेणे पद्धतीत प्रत्येक रोपास सारखे अंतर मिळाल्यामुळे ऊसाची एकसारखी वाढ होते, फुटव अधिक येतात आणि ऊसाचे उत्पादनसुद्धा तीन डोळ्याचे बेणे पद्धती एवढेच मिळते. बेणे गुणन करण्याच्या दृष्टीने ही पद्धत फारच उपयुक्त आहे. तथापि या पद्धतीचा अवलंब करताना सुरुवातीच्या उगवणीबाबत आणि पाणी पुरवठ्याबाबत अधिक काळजी घ्यावी. तसेच फेब्रुवारी महिन्यानंतरच्या लागवडीकरिता या पद्धतीचा वापर करू नये. एक डोळा बेणे पद्धतीमध्ये ऊसाचे बेणे तोडताना कांड्याचा अंदाजे एक तृतीयांश भाग आणि डोळ्याचे खाली कांड्याची दोन तृतीयांश भाग राहील याप्रमाणे धारदार कोयत्याने तोडावे, कारण उगवण होणाऱ्या कोंबाला अन्न आणि पाणी पुरवठा ऊस कांड्यांच्या खालच्या भागातून होतो. सरीमध्ये लागवड करताना दोन डोळ्यातील अंतर वीस ते तीस सेंटीमीटर राहील अशा पद्धतीने बेणे सरीला समांतर हाताने दाबावे. बेणे उघडे राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच खाडे भरण्याकरिता दांडावर एक डोळा बेण्याची लागवड करावी. तर शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण कृषीवाणीमध्ये ऐकली सुरू ऊसाची एक डोळा लागवड पद्धत याविषयीची माहिती, जी आपल्याला प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
आत्ताच आपण दैनंदिन कृषीवाणी ऐकलीत. हे प्राप्त झाले होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून. वाचन स्वर होता संपदा ढोके यांचा.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
नमस्कार शेतकरी बंधूंनो, किसानवाणीमध्ये प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कृषीविषयक फोन इन कार्यक्रमात निर्मिती सहाय्य सूरज गोळे यांच्यासह मी किशोर राऊत आपलं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, विदर्भामध्ये उन्हाळी भाजीपाल्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. ज्यांच्याकडे ओलिताची सोय आहे अशा शेतकरी बंधूंना कमी जागेत जास्त उत्पादन मिळवून देण्यासाठी उन्हाळ्यातील भाजीपाला लागवड फायद्याची ठरू शकते. आपल्याकडे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या तीन महिन्यात विशेष करून कोथिंबीर, कारले, काकडी, दोडका, वांगी, भेंडी, चवळी, गवार, मेथी, पालक, मुळा यांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. याच उद्देशाने आजच्या आपल्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे ह्या कार्यक्रमाचा विषयसुद्धा आपण हाच ठेवलेला आहे, उन्हाळ्यातील भाजीपाला लागवड पूर्वतयारी. आणि आपल्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर विजय काळे, प्राध्यापक, उद्यानविद्या विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. काळे सर नमस्कार.
नमस्कार.
तर काळे सर, मला हे सांगा की उन्हाळी भाजीपाला लागवडीसाठी मुख्यतः कोणती वेळ योग्य राहील?
उन्हाळी भाजीपाला लागवडीसाठी आपल्या भागामध्ये साधारणतः जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये आपण लागवड करतो आणि आपण सांगितल्याप्रमाणेच यामध्ये टरबूज, खरबूज, भेंडी, चवळी, पालक, कोथिंबीर, मेथी ह्या भाजीपाला पिकांचा आपण प्रामुख्याने आपण लागवड करतो.
सर, मला आता हे सांगा की उन्हाळी भाजीपाल्याकरता म्हणजे कोणती लागवड पद्धत ह्या पिकांसाठी योग्य राहील?
लागवड पद्धत ही भाजीपाल्या परत्वे बदल होतो. यामध्ये गादी वाफ्याचा आपण वापर करू शकतो. गादी वाफ्यावर मुख्यतः सांबार म्हणजे कोथिंबीर, मेथी या भाजीपाल्यांची आपण लागवड करू शकतो. त्यानंतर सपाट वाफ्यामध्ये भेंडी, चवळी यांचा आपण तिथे वापर करू शकतो. तसेच वेलवर्गीय भाजीपाला पिकांसाठी आपण वरंबा पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतो.
सर, आता ह्या पद्धतीत ज्या तुम्ही सांगितल्या, तर त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न राहतो तो पाणी व्यवस्थापनाचा, कारण उन्हाळी हंगामात पाणी व्यवस्थापनाशिवाय आपलं पीक येऊ शकत नाही. तर मग हे जे भाजीपाला पीक घेताना त्याचं पाणी व्यवस्थापन आपण कसं करायचं?
चांगला प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये साधारणतः आपल्याकडे पंधरा फेब्रुवारीनंतर तापमानात वाढ होते आणि या कालावधीमध्ये आपल्याला भाजीपाला पिकांना पाण्याची आवश्यकता भरपूर असते. तर साधारणतः लागवडीच्या वेळेससुद्धा एक चांगला ओलावा जमिनीमध्ये असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याची उगवण क्षमता चांगली येते आणि वाढीच्या अवस्थेमध्ये दर सात ते आठ दिवसाच्या अंतराने आपल्याला पाण्याच्या पाळ्या देणे आवश्यक आहे. आणि या सिंचनासाठी आपल्या पाण्याची बचत करण्यासाठी ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन याचासुद्धा वापर केलाच तर पाण्यामध्ये बचत होऊ शकते.
काळे सर, आपल्या विद्यापीठाने उन्हाळी हंगामात लागवड करण्यासाठी कोणकोणते वाण विकसित किंवा प्रसारित केले आहेत त्याविषयी मार्गदर्शन करा.
उन्हाळ्यामध्ये लागवड करण्यास येणाऱ्या ज्या भाजीपाला पिके यामध्ये मुख्यतः भेंडी, यामध्ये विद्यापीठाने पी डी के व्ही प्रगती हा वाण प्रसारित केलेला आहे. तसेच चवळी या पिकामध्ये विद्यापीठाने पी डी के व्ही ऋतुजा हा एक झुडपी प्रकारात मोडणारा वाण विकसित केलेला आहे आणि प्रसारित करण्यात आलेला आहे. सोबतच उन्हाळी मिरचीसाठी ज्या वेळ हिरव्या मिरचीचा वापर जास्त होतो या ठिकाणी विद्यापीठाने जयंती या जातीचा विकसित करून प्रसारित केलेली आहे. तसेच कोथिंबीर आणि मेथी यामध्ये या काही शिफारसी केलेल्या आहे. कोथिंबीरमध्ये पंत हरितमा या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे आणि मेथीमध्ये सी ओ टू या जातीची शिफारस केलेली आहे लागवडीसाठी.
आकाशवाणी अकोला, आजचा आपला विषय आहे उन्हाळ्यातील भाजीपाला लागवड पूर्वतयारी आणि आपल्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर विजय काळे, प्राध्यापक, उद्यान विद्या विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आपण कुठनं बोलत आहात?
सर, मी निगदा पिंगरीतून बोलतो, नंदकिशोर गिलबिले.
नंदकिशोर भाऊ, काय प्रश्न आहे आपला?
आम्हाला सांबार लागवड करायची आहे यावर्षी उन्हाळ्यात.
सांबार लागवड करायची आहे उन्हाळ्यामध्ये, तर त्याविषयी मार्गदर्शन हवं आहे.
एक
तर ठीक आहे, आपल्याला मार्गदर्शन करतायत काळे सर.
हां
साधारणतः उन्हाळ्यामध्ये आपण ज्यावेळेस लागवड करतोय तर आता साधारण पंधरा जानेवारीच्या नंतर आपण लागवड करायला काही हरकत नाही.
हां
पंधरा जानेवारी उलटून गेलेला आहे.
हो का? हां
तर साधारणतः या ठिकाणी ज्या जाती आहेत त्या जातीमध्ये आता ज्या काही आपल्याला शिफारस केलेल्या जाती आहे त्याच्याकडे सांबारासाठी म्हणजे एक भाजीपाला म्हणून जो सांबार आहे त्याला त्यासाठी एक पंत हरितमा आपल्याकडे त्याची शिफारस केलेली आहे.
हां हो. हां
म्हणजेच वीस किलो प्रति एकर एवढं याच्या नत्राची शिफारस केलेली आहे, जे आपण युरियाच्या माध्यमातून सुद्धा आपण देऊ शकतात.
हो का? सर, पाणी व्यवस्थापन कसं राहतं सर?
पाणी व्यवस्थापन साधारणतः आता लागवडीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला चांगलं ओलवून पेरणी करणे आवश्यक आहे आणि त्यानंतर उगवण होईपर्यंत ओलावा जमिनीतला टिकून ठेवायचा आहे.
हो
आणि जसं जसं उन्हाळा सुरू होतो, साधारणतः आपल्याकडे आता फेब्रुवारी दहा म्हणजे दहा पंधरा तारखेनंतर तापमानवाढीस सुरुवात होते.
हो हो
तर साधारणतः पाट पाणी देताना याला आपण साधारणतः सहाव्या ते सातव्या दिवशी पाणी देणं आवश्यक आहे.
ठीक आहे,
ठीक आहे, प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, अकोला आकाशवाणी कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे आणि आजचा आपला विषय आहे उन्हाळ्यातील भाजीपाला लागवड पूर्वतयारी.
हॅलो. हो,
आपण कुठनं बोलत आहात?
मी आपुजून बोलतो सर, बलराम पाटील.
काय प्रश्न आहे बळराम भाऊ?
म्हटलं काय कसं काय भाजीपाल्याची तयारी करा म्हटलं बा आता.
भाजीपाल्याची तयारी म्हणजे त्याच्याविषयी काय प्रश्न आहे नेमका?
पण नेमकं म्हणजे काय म्हटलं, टरबूज गिरबूज पेरा माहिती आहे.
टरबूज गिरबूज ते पेरायचे आहे का?
हां हां.
तर काळे सर तुम्हाला उत्तर देत आहेत.
बर हो.
ठीक आहे, धन्यवाद. टरबूजाची लागवड करायची. टरबूजाची साधारणतः आपण लागवड जी करतो ती आता आपण आतापर्यंत करायला पाहिजे, उन्हाळ्यात जरी म्हटलं आपण तरी. तर टरबूजाची लागवड आपल्याला आपल्याला करता येते. तर टरबूजाच्या लागवडीविषयी साधारणतः आपल्याला डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यापर्यंत आपण लागवड करू शकतो.
हां.
आणि लागवड करताना साधारणतः याचे जे आहे याला याच्या ज्या यामध्ये ज्या काही वाहन उपलब्ध आहेत यामध्ये आपण जे काही शिफारस केलेली आहे यामध्ये आपण अर्का ज्योती, शुगर बेबी, अर्का माणिक या जातींची आपण शिफारस आहे केलेली आहे आपल्याकडे.
बरं बरं. हां.
साधारणतः हेक्टरी सहाशे ते सातशे ग्रॅम बियाणे पोर्ट्रे पद्धतीने लागवड करण्यासाठी आवश्यक असते. यासाठी आपल्याला हा हेक्टरी हेक्टरी एका हेक्टरला आणि हां एकरी जर एकर एकर एकरी जर करायचं असेल तर साधारणतः स सव्वा ते दीड किलो आपण बियाणं बियाणे आवश्यक आहे.
हेक्टरी? बरं बरं. हां.
या या ठिकाणी लागवडीसाठी अगोदर आपल्याला याचे रोपं तयार करून घेणे आवश्यक आहे.
बरं.
ज्या ठिकाणी आपण आजकाल पोल्ट्रीचा वापर करतो.
हा.
पोल्ट्रीमध्ये साधारणतः याची रोपं तयार करून झाल्यानंतर याची तीस दिवसानंतर आपण याची ट्रान्सप्लांटिंग किंवा पुनर्लागण आपल्याला करणे आवश्यक असतं.
बरं.
आणि याची जी एक हां
किती दिवसानं सर? किती दिवसानं सर?
तीस दिवसानंतर पुनर्लागण करणे आवश्यक आहे.
बरं बरं.
आणि यासाठी जी त्या दोन ओळींची जी का शेचे अंतराची शिफारस केलेली आहे तर साधारणतः दोन बाय एक मीटर या अंतरावर आपल्याला लागवड करायची आहे.
हो. बरं. बरं.
आणि खतांच्या व्यवस्थापनासाठी या ठिकाणी आपण आपली जी शिफारस आहे ऐंशी किलो नत्र आपल्याला प्रति हेक्टरी द्यायचं आहे, चाळीस किलो स्फुरद आहे आणि चाळीस किलो पालाश.
हां.
तर हे साधारणतः आपल्याला याला प्रति हेक्टरी देणे आवश्यक आहे.
बरं. हो.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बळराम भाऊ, प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद.
हो.
हॅलो,
हां, अकोला आकाशवाणी कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आपण कुठनं बोलत आहात?
आम्ही पिंजरवरून बोलतो.
पिंजरवरून. पिंजरवरून काय नाव आहे आपलं?
माझं नाव वासुदेव खाडे आहे.
काय प्रश्न आहे वासुदेव भाऊ?
उन्हाळी भाजीपाला पेरणीपूर्वी मशागत याच्याविषयी प्रश्न उत्तर आहेत नाही, तर भाजीपाल्याविषयीच मी फोन केला होता.
हां
भाजीपाला आहे माझा.
हां
सध्या मी मेथी, सांबार, कांदा आणि घोळ पालक असे वस हे काढले म्हटलं मी.
हां हां
तर आता सध्या जागा खाली आहे.
जागा खाली आहे.
हा, तर हे गहू हरभऱ्याच्यानं सर्व लोकांचे भाजीपाले बाजारात नाही आहेत ना, त्याच्यानं भाव काही मिळाला नाही.
हं.
तर जागा अजून तयार केलेली नाही मी.
ओलिताची सोय आहे तुमच्याकडे?
हा, ओलिताची सोय आहे, उन्हाळी ओलिताची सोय आहे.
हं.
बोर बी आहे माझ्या शेतातनी आणि विहीर बी आहे.
हं, हं.
तर त्याच्याविषयी काहीतरी माहिती तुमच्याकडून पाहिजे होती.
म्हणजे त्या खाली जागेत आता कोणतं पीक घेणं सोयीचं राहील असा तुमचा प्रश्न आहे.
हा, त्या खाली जाग्यात.
तर तुमच्या प्रश्नांना उत्तरे देत आहेत काळे सर.
हां हां, नमस्कार सर.
नमस्कार. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला लागवड करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते भाजीपाला घेता येईल असा प्रश्न आहे ना?
हो हो सर.
तर साधारणतः आता आत उन्हाळ्याची जी तयारी करतोय आपण, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे आपण टरबूजही चांगल्या प्रकारे घेतोय, चवळीचं पीक चवळी घेतोय घेता येते, त्याला आपण बरबटी म्हणतो. त्यानंतर भेंडी भेंडी चांगल्या प्रकारे घेता येते.
हां हां
सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सांबारसुद्धा चांगल्या प्रकारे घेता येतो. आणि काही वेलवर्गीय जी भा भाजीपाला आहे, जसं त्यामध्ये काकडी आहे, कारली आहे, ही पण चांगल्या पद्धतीने घेता येतात.
हां
तर यासाठी जे काही अगोदर तुम्हाला जमिनीचा मशागत करण्या करायची आहे, तर साधारणतः अगोदरचं पीक जर निघून निघालं असेल तर एखादी हलका समजा दो नांगरणी करायची असेल, समजा मागील दोन वर्षापासून नांगरणी केली नसेल तर नांगरणी करून घ्या हलकी.
हां हो. सर, आम्ही नांगरणी दरवर्षी नांगरणी करतो, कारण की एका वर्षातनी दोनदा त्यांना नांगरणी होते. कारण सोयाबीनच्या पिरियडला नांगरणी करतो आणि सोयाबीन निघाल्यानंतर जे गहू हरभरा पिकासाठी जमीन तयार करायची असते त्यावेळेस एकदा होते.
बरोबर.
वर्षातून दोनदा होते सर नांगरणी.
बरं. आणि आता मग त्या ठिकाणी जर समजा नांगरणी केलेली असेल तर त्याला वखराच्या सहाय्याने किंवा आपण त्याला कल्ट कल्टिवेटरच्या सहाय्याने त्या पुन्हा एकदा तर एखादं कल्टिवेटर त्यामध्ये करून घेणे आवश्यक आहे आणि काडी कचरा वेचून घेऊन आणि नंतर मग तुम्हाला जो भाजीपाला लावायचा त्या पद्धतीनं त्याच्या त्या पद्धतीनं आपल्याला त्या त्या ठिकाणी लागवडीची साठी आपल्या लागवड वाफे आणि किंवा गादी वाफे किंवा सपाट वाफे तयार करणे आवश्यक आहे.
हां हां. तर सर, याच्यानंतर आता थोडी थोडी उन्हाळा वाढते ना, तर तापमान वाढल्यामुळे गावरान सांबार येणार का सर?
सुरुवातीला साधारणतः फेब्रुवारी महिन्यापर्यंत आज जर लागवड केली तर फेब्रुवारी महिन्या किंवा मार्चच्या पहिल्या प आठवड्यापर्यंत आपल्याला गावरान सांबारही चांगला येतो ना आपल्याकडे.
हा, फेब्रुवारी महिन्यात, पुढच्या महिन्यात.
हां, पुढे आताही लागवड करू शकता तुम्ही, लागवड करू शकता.
हा
आणि लागवड केल्यानंतर आपल्याकडे साधारणतः मार्च महिन्याच्या वीस पंधरा ते वीस तारखेपर्यंत तापमान तेवढं राहत नाही, म्हणजे त्याला सांबाराला त्या तापमानाचा त्रास होत नाही, म्हणून चांगला सांबार येऊ शक घेऊ शकतो आपण.
हां. आणि ठोक पीक जर घ्यायचं असलं तर सर?
ठोकपीक घ्यायचं असलं तर टरबूज आहे, टरबूजाची लागवड करू शकता तुम्ही आता.
हां
त्यानंतर तुम्हाला भेंडी आहे, भेंडीची लागवड ही साधारणतः प वीस वीस जानेवारीच्या पुढे आणि साधारणतः पंधरा फेब्रुवारीच्या आली आ, या या कालावधीमध्ये तुम्ही लागवड भेंडीची करू शकता. किंवा बरबटी किंवा चवळी याची लागवड तुम्ही आता क या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी शेवट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण भेंडीची लागवड करू शकतो.
हां मा हां. याच्या आधी सर आम्ही भेंडीची लागवड केली होती, पण फारसा असा काही त्याचा पैसा झाला नाही सर. म्हणजे बरेचसे लोकांनी लागवड केली होती भेंडीची आणि त्याचा फवारणीचा, निंदणाचा, डवरण वखरण त्याच्यातनी जास्ती पैसे गेले, पैसे काहीच नाही उरले सर.
हां.
त्याच्यानं भेंडी काढून टाकली होती आम्ही.
अच्छा.
तर दुसरं पीक सांगा असं म्हणजे ठोक पीक हराशीमध्ये बी आपण टाकले तर त्याचे पैसे झाले पाहिजे.
टरबूज आहे, बरबटी आहे, हे पिकही चांगले विकतात आपल्याकडे.
हा हा तर आपल्या पिकेवीतनी कोणतं बियाणं मिळेल का?
नाही, बियाणं सध्या आता कसं यामध्ये आमच्याकडे भेंडीचं बियाणं उपलब्ध राहील. टरबुजाचं सध्या आमच्या विद्यापीठाकडे नाही आहे, पण भेंडीचं बियाणं मिळून जाईल. आणि बर बर आणि बरबटीचं सुद्धा बियाणं आमच्याकडे उपलब्ध आहे.
भेंडीचं मिळेल फक्त भे भेंडीचं, बरबटीचं.
हो, बरबटीचं एक ती झुडपी बरबटी आहे, त्याला P D K V Rutuja नावाने ती प- प्रसारित झालेली आहे.
कोणती बरबटी?
झुडपी आहे, ती जास्त मध्यम उंचीची आहे.
पी के पी के व्ही रुपेजा
हो, पी के व्ही ऋतुजा.
झुडपी आहे ते.
हो, झुडपी आहे.
तर आमच्या इथं पिंजरमध्ये इथं उपलब्ध मिळेल का ते दुकानावर?
दुकानवर नाही मिळणार तुम्हाला, आमच्याकडून मिळून जाईल.
अकोल्याला यायला लागेल का?
हो, अकोल्याला यावं लागेल.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे सर.
ठीक आहे, धन्यवाद.
दुसरे पीक आता ग गहू गिहू आहे आमच्याबद्दल, हे गव्हा वावरात नाही, तर त्याच्याबद्दल तर तुम्ही सांगणार नाही गव्हाबद्दल.
नाही, हा आजचा विषय आपला भाजीपाला आहे ना.
हा हा ते तेच सर, भाजीपाल्याविषयी.
ठीक आहे, प्रश्न
ठीक आहे सर, एवढंच माझा प्रश्न होते.
ठीक आहे, प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो,
हॅलो, नमस्कार सर.
हां नमस्कार. कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
हो ना सर, तर माझं असं आहे सर, तर मला भेंडी पेरायची आहे सर, तर भेंडीविषयी माहिती लागेल मला सर.
हां, भेंडीविषयी माहिती पाहिजे. आपण कुठनं बोलत आहात, नाव सांगा.
मी खडक्याहून बोलतो सर, दिवाकर पुंडलिकराव सर मोल. हो
तर दिवाकर भाऊ, म्हणजे भेंडीबद्दल नेमकं काय पाहिजे? म्हणजे भेंडीची लागवड करायची आहे का तुम्हाला?
हो, भेंडीची लागवड करायची आहे आणि ते खत आणि ते खताबद्दल आणि फवाऱ्याबद्दल माहिती लागली सर आम्हाला त्याच्याबद्दल.
अच्छा, म्हणजे श भेंडीची संपूर्ण माहिती पाहिजे तुम्हाला.
हो हो हो, संपूर्ण कधी चालते भेंडी चालली का लागवड केली तर आता.
हां हां, तर ठीक आहे, भेंडीविषयी संपूर्ण माहिती देतात तुम्हाला काळे सर.
हो
नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
भेंडीविषयी साधारणतः लागवड करायची असल्यास आपल्याला जानेवारीच्या दुसऱ्या पंधरवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत आपण त्याची लागवड करू शकतो.
हां.
भेंडी यासाठी यासाठी आपल्याला साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये दहा ते बारा किलो आपल्याला बिया बियाणे आवश्यक आहे.
हं. हां.
यासाठी अगोदर चांगल्या पद्धतीने शेताची मशागत करून साधारणतः या भेंडी आपण सपाट वाफ्यावरच पेरतो.
हं. हं. हो ना.
या ज्यासाठी ज्या जाती ज्या आमच्या विकसित केलेल्या आहेत, या एक पी डी के बी प्रगती आहे, परभणी क्रांती आहे आणि फुले विमुक्ता या चांगल्या जाती आपल्या भागामध्ये आहे, येऊ शकतात.
हं. हां. हां.
साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये जे आपल्याला लागवडीचं जे अंतर ठेवतो आपण, हे ठेवायला पाहिजे आपण समजा पंचेचाळीस ते पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावरच लागवड करावी लागते.
हं. हं.
याचं जे खत व्यवस्थापन आहे यासाठी आमची शिफारस आहे, साधारणतः आपण याला लागवडीच्या वेळेसच किंवा लागवडीच्या ज्यावेळेस आपण शेत मशागत करतो त्यावेळेस जवळजवळ शेणखत जे आहे हे वीस टन आपल्याला तिथे टाकायचं आहे.
हां. हां. हं. हां.
आणि त्यानंतर लागवडीच्या वेळेस जे काही रासायनिक खताची ज्या काही शिफारस केलेली आहे त्यामध्ये विद्यापीठाने शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पॉलाश याची शिफारस केलेली आहे.
हं. हं. हं.
तर साधारणतः हे देताना काय करायचं आहे की जो अर्धा नत्र यापैकी शंभर म्हणजे पन्नास किलो आपल्याला लागवडीच्या वेळेस द्यायचा आहे आणि सोबत पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश द्यायचा आहे.
हां. हं.
आणि जो काही उरलेला अर्धा नत्र आहे म्हणजे पन्नास किलो हा साधारणतः लागवड झाल्यानंतर जवळजवळ तीस दिवसाच्या अंत दिवसांनी आपल्याला तो द्यायचा आहे.
हां. हं. हं.
यासोबतच आम्ही जे जे काही जीवाणू खते आहेत यामध्ये ॲझोटोबॅक्टर आहे आणि पी एस बी आहे यांचासुद्धा साधारणतः पंधरा ग्रॅम प्रति एक किलो बियाण्यास आम्ही चोळण्याची शिफारस क ला केलेली आहे.
हं.
साधारणतः याची आपल्या सी बी बियाणे प्रक्रिया करून आपल्याला याची लागवड करा करायची, याचे चांगले परिणाम दिसून येतात.
हं. हं. बरं.
आणि उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव होतो.
त्याला फवारा सर कोणता मारा मग? हो, तुडतुडे येतात, मावा येते.
तर हा मावा तेवढा कमी पण तुडतुड्याचा प्रादुर्भाव असतो. त्यानंतर शेवटच्या अवस्थेमध्ये त्यावर कोळी चा प्रादुर्भाव होतो.
हां.
तर यासाठी जी काही रा शिफारशीत कीटकनाशकं आहेत त्या शि शिफारशीत कीटकनाशके मुख्यतः ही जी त्याला आंतरप्रवाही कीटकनाशकं आहेत यांचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला त्याचं नियंत्रण करता येईल.
हं. हां. हं. हं. बरं, धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद.
हॅलो
हां, नागेश फाले बोलतो सर, माश्यावरून.
फाले साहेब, कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे अकोला आकाशवाणीवर. आपला काय प्रश्न आहे?
सर, माझा प्रश्न आहे की आपल्याला खरबूज पिकाची लागवड करायची होती.
खरबूज पिकाची लागवड करायची आहे. हां, तर
हां हां तर सर, त्याचं खताचे नियोजन आणि ड्रीपद्वारे कसं करायचं हे विचारायचं होतं सर.
म्हणजे खताचं नियोजन आणि ड्रीप याविषयी प्रश्न आहे तुमचा.
ड्रीपबद्दल, ड्रीपनुसार कसं सोडायचे बा खतं?
हां हां, ड्रीपनुसार ड्रीपमधून खतं सोडायची आहेत का?
हां, हो हो.
ठीक आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे डॉक्टर विजय काळे सर.
ठीक आहे सर, चालेल.
नमस्कार.
नमस्कार सर.
खरबुजाच्या लागवडीसाठी आपल्याला जी काही जमीन निवडायची हे अत्यंत निचरा होणारी पाहिजे, ज्या ठिकाणी पाणी साचून राहणारी नको आहे, कारण खरबूज हे पीक आहे, हे जे पीक आहे हे पाणी साचून राहण्यास अतिसंवेदनशील आहे.
बरं सर. हां हां हां.
या ठिकाणी त्याच्या अशा जमिनीमध्ये मर वाढण्याचं प प्रमाण जास्त हो असतं, तर शक्यतो आपल्याला मध्यम आणि मध्यम काळी जमिनीचा आपण त्या ठिकाणी उपयोग करावा, म्हणजे वापर करावा.
बरं. बरोबर सर. बरं सर.
साधारणतः लागवड आपण या जानेवारी महिन्यामध्ये करू शकतो. साधारणतः याला जे आपण आज अलीकडील काळामध्ये आपण सलग पेरून बियाणे न लावता आपण पोटरेमध्ये बियाणे लावतो.
ओके. हां.
तर पोटरेमध्ये बियाणे लावल्यास आपल्याला प्रति हेक्टरी जवळजवळ सातशे पन्नास ते आठशे ग्रॅम बियाणे लागतं, म्हणजे बियाणे बरेच कमी लागतं.
ओके सर.
आणि बियाणे साधारणतः एका महिने झाल्यानंतर याची आपल्याला पुनर्लागवड करावी लागते.
बरं. बरं.
बरोबर सर.
आणि यासाठी ज्या काही आपल्याला काही जातींची शिफारस केलेली आहे यामध्ये आहे पुसा शरबती, अर्का राजहंस आणि अर्का जीत ह्या जाती चांगल्या आढळून आलेल्या आहेत.
हां हां. बरं बरं
साधारणतः याची जी लागवड आहे ही आपल्याला साधारणतः दोन मीटर बाय साठ सेंटीमीटर अंतरावर आपल्याला करावं लागतं. आणि आत अलीकडे संकरित वाणसुद्धा शेतकरी वापरत आहेत, तर संकरित वाणासाठी अंतर थोडं जास्त आहे, दोन मीटर बाय एक मीटर अंतर ठेवावं.
सर. बरं बरं सर.
हां, आणि या यासाठी जी काही एक खताची शिफारस केलेली आहे तर खताची शिफारस ही फर्टिगेशनद्वारे म्हणजे ठिबकच्या माध्यमातून देतो आहे आपण. तर या ठिकाणी दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद आणि शंभर किलो पालाश या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे.
बरं.
आणि उन्हाळ्यामध्ये असल्यामुळे आपल्याला ओलिताची एक काळजी घेणं खूप आवश्यक आहे.
ठीक आहे ठीक आहे सर.
या ठिकाणी उन्हाळी हंगामामध्ये साधारणतः सहा ते आठ दिवसांनी पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत.
ठीक आहे ठीक.
जमिनीच्या थोड्याशा प प्रकारानुसार मागे पुढे आपण करू शकतो.
बरं बरं सर.
साधारणतः एकशे वीस दिवसामध्ये आपलं पीक तयार होतं खरबुजाचं.
बरं खरबूज.
आणि आपल्याकडे जे उत्पादन आहे काही प शेतकऱ्यांना साधारणतः ऐंशी ते द दीडशे क्विंटलपर्यंत साधारणतः याचं जे उत्पादन मिळू शकतं.
बरं बरं सर. ऐंशी ते दीड दीडशे क्विंटलपर्यंत.
हां, सा साधारण आणि हेक्टरी समजा तुमच्या जर ह्याच संकरित जाती असेल तर संकरित जातीचं उत्पादन या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जवळ अडीचशे ते तीनशे क्विंटलपर्यंत सुद्धा संकरित जातीपासून उत्पादन मिळतं.
मी बापरे, अडीचशे तीनशे क्विंटल आहे ना?
हां,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि सर आपण आठ दहा दिवस लेट केली चालते ना लागवड आता, की या महिन्यातच करावं लागते ना असंच?
नाही, तुम्ही साधारणतः दहा फेब्रुवारीपर्यंत लागवड करू शकता.
करू शकतो. बरं बरं बरं. ठीक आहे ठीक आहे सर.
प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. हॅलो, अकोला आकाशवाणी, तुमचं नाव सांगा आधी आणि कुठनं बोलताय ते सांगा.
हॅलो, श्रीकृष्ण विश्वनाथ ठोंबरे, कानेरी सर.
आपण कुठनं बोलत आहात? कानेरी सर. श्रीकृष्ण भाऊ, काय प्रश्न आहे आपला?
माझा म्हणणं आहे की आता पुढच्या महिन्यामध्ये असे उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यातनी आपल्याला कोणते भाजीपाला हा लाभ देणार आहे, म्हणजे आपलं नियोजन खताचं तर काय करायचं, जैविकचं काय करायचं आणि ते साधारण करायचं काय, कोणत्या पद्धतीनं आपण भाजीपाला लावायचा आता उन्हाळ्याचा, की चार रुपये जास्त भेटतील आपल्याला.
हां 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 हं, हं. हां, म्हणजे आपल्या म्हणजे फायद्याच्या दृष्टीनं कोणता सोयीस्कर राहील भाजीपाला?
हां हां बस सोयीस्कर आहे आपल्याला मार्केट मार्केट मार्गदर्शन कसं करायचं आहे मार्गदर्शन सांगा मला पूर्ण शंभर टक्के.
बरं, ओलिताची सोय चांगली आहे तुमच्याकडे पाणी?
बाबा पूर्ण सप्लाय तर होईतच आहे.
हो का?
चार चार मोटर आहे, एक शेततळ आहे, सौर ऊर्जा आहे, पाणी भरपूर आहे, लाईन भरपूर आहे, काही विषय नाही.
हां, तर ठीक आहे. उन्हाळ्यासाठी कोणत्या भाजीपाल्याची लागवड करायची तर याचं मार्गदर्शन कुम तुम्हाला करत आहेत doctor Vijay Kale sir.
हो,
Kale sir.
नमस्कार.
नमस्कार सर.
उन्हाळ्यामध्ये भाजीपाला लागवड करण्याचं नियोजन साधारणतः आपण जानेवारी महिन्यामध्ये करतोय. तर आपल्याकडे तुम्ही या पाण्याची व्यवस्था चांगली चांगली असल्यास टरबूज, खरबूज हेही घेऊ शकता. सोबत भेंडी आहे, त्यानंतर बरबटी किंवा चवळी आहे ते आहे.
हां
पालेभाज पालेभाज्यामध्ये पालक आहे, मेथी आहे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, ते चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि उन्हाळ्यामध्ये पुन्हा आणखी वेलवर्गीयमधून काकडी आणि कारली ही सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याकडे घेता येतात.
आणि टरबूज आणि खरबूज ही सुद्धा या पिकांची सुद्धा लागवड आपल्याला या या महिन्यामध्ये करता येते.
आता बियाणं कोणतं घ्यायचं आणि कसं काय याचं नियोजन करायचं?
खरबूज की टरबूज?
दोन्ही बी लावून.
अच्छा, तर टरबूजाचे जे बियाणे आहे त्यामध्ये ज्या काही जाती आहेत, स- सरळ जातीमध्ये त्यामध्ये ज्या शिफारस केलेल्या आहे त्यामध्ये अर्का ज्योती आहे, अर्का माणिक आहे आणि शुगर बेबी या जातीची आपल्याकडे चांगल्या आढळून आलेल्या आहेत. आणि साधारणतः याचं जे बियाणं आहे साधारणतः जरी आपण तीन ते चार किलो म्हणतो हेक्टरी, परंतु पोल्ट्रीमधून किंवा त्याची पोल्ट्रीमध्ये लागवड करून पुनर्लागवड केली तर आपल्याला फक्त सहाशे ते सातशे ग्रॅमच बियाणे तिथे आवश्यक असते.
हा.
हां, आणि ही आणि खरबुजामध्ये खरबुजाची साधारणतः लागवडीसाठी आपल्याला ज्या काही जातींची आपल्याकडे शिफारस केलेली आहे त्या आहे अर्का राजहंस आहे, अर्का जीत आहे, हरामधू, पुसा शरबती या जातींची शिफारस केलेली आहे. या याहीमध्ये साधारणतः आपल्याला लागवड करण्यासाठी साधारणतः पोल्ट्री पद्धतीने केल्यानंतर, पोल्ट्री म्हणजे लागवड केल्या पुनर्लागण करण्यासाठी करून जी लागवड करतो या ठिकाणी सुद्धा आपल्याला साडेसातशे ते आठशे ग्रॅम बियाणं याचं आवश्यक आहे.
हो. खत व्यवस्थापन.
हा हॅलो, खत व्यवस्थापन या ख टरबुजासाठी जे खत व्यवस्थापन दिलेलं आहे टरबुजासाठी साधारणतः आपल्याला ऐंशी किलो नत्र आहे, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश आपल्याला प्रति हेक्टर दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे आपलं सरळ वाणासाठी आहे, परंतु संकरित वाणासाठी आपल्याला आपण आजकाल ठिबक पद्धत ठिबकने किंवा त्याला आपण फर्टिगेशन पद्धतीने आपण जे दिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद आणि शंभर किलो पालाश हे एवढी शिफारस करण्यात आलेली आहे. आणि एवढ्याच खताची मात्रा खरबुजासाठी सुद्धा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
काळे सर, तुम्ही आलात आणि ज्या शेतकरी बंधूंनी आपल्याला प्रश्न विचारलेत त्यांना आपण योग्य मार्गदर्शन केलं, त्या शेतकरी बंधूंच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आजच्या फोन इन कार्यक्रमाचा विषय होता उन्हाळ्यातील भाजीपाला लागवड पूर्वतयारी आणि आपल्या प्रश्नांना उत्तरे देणारे तज्ज्ञ होते डॉक्टर विजय काळे, प्राध्यापक, उद्यानविद्या विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. तेव्हा आजचा फोन इन कार्यक्रम आपण येथेच थांबूया. पुढील मंगळवारी एका नवीन विषयासह पुन्हा भेटूच. तोवर नमस्कार.
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मिळेल, ते देखील सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा. सल्ल्याचेही पैसे नाहीत. सोळा आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
आजच्या किसानवाणी या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. शेतकरी बंधूंनो, याचबरोबर आजच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमाची वेळही संपत आलेली आहे. तेव्हा मी किशोर राऊत येथेच आपली रजा घेतो. नमस्कार. भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसानवाणी कार्यक्रम आताच आपण ऐकलात.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.